मार्केटिंग हे असं टूल आहे ज्याचं गिमिक ज्या व्यक्तीला कळेल तो कुठलाही व्यवसाय करू शकतो. एक्सपोर्ट करत असताना देखील इंटरनॅशनल मार्केटिंग ही गोष्ट तुम्ही प्राधान्याने शिकायला हवी. यात दोन प्रकार पडतात, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन अर्थात डिजिटल मार्केटिंग, त्याबद्दल इंटरनेटवर खूप माहिती मिळेल. मी ऑफलाईन मार्केटिंगचं छोटंसं गिमिक तुम्हाला सांगतो. फार कमी लोक आहेत जे मुळापासूनच ठरवून आले असतात की मला Export Import क्षेत्रामध्येच करिअर करायचं आणि हीच लोक हुशारीने ऑफलाईन मार्केटिंगच करतात. या उलट सेमिनार वगैरे अटेंड करून या क्षेत्रात आलेली मंडळी फक्त ऑनलाईन मार्केटिंगमध्ये अडकून पडतात. खरं तर ऑफलाईन मार्केटिंगमध्ये काय करायचंय तर एक्झिबिशन्स किंवा ट्रेड शो प्रत्यक्ष जाऊन अटेंड करा, लोकांना भेटा, तुमचा चेहरा सुपरिचित होऊ द्या. आपण काही देव नाही आहोत की जागेवर धंदा येईल. चार लोकांमध्ये फिरलात तर जग कळायला लागतं आणि जग तुम्हाला व्यवहार शिकवतं. विश्वासपात्र ओळखी तयार होतात, त्यातून कनेक्शन होऊन बिझनेस अपॉर्च्युनिटी क्रिएट होऊ शकतात. वेगवेगळ्या देशातले प्रतिनिधी तिथे आलेले असतात आणि ते देखील एक्सपोर्टरच्या शोधात असतात. मार्केट ट्रेंड काय चालू आहे, ते कुठल्या दिशेने जाणार आहे याची तिथेच माहिती मिळते. त्यामुळे Export Import क्षेत्रात असाल तर शक्य तितके एक्झिबिशन, ट्रेड शो अटेंड करा, मग ते लोकल असतील किंवा इंटरनॅशनल.